0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्हमध्ये शुभ संध्या सर्वांना. आम्ही वातावरण होतं म्हणून मी थोडंसं 4 वाजता घेतली, पण आज पावसाचं वातावरण थोडं थांबलेलं आहे, वारा आहे. या सर्वांनी पटपट लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. मुलं पण खूप तंग करायची मित्रांनो, लवकर या लाईव्हमध्ये.
0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्हमध्ये, सर्वांनी पटापट या लाईव्हमध्ये.
कॅम 0 49 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
माझ्या सोन्याचा.
कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मायक्रोफोन म्यूट करा. फिल्टर कॅमेरा 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.
1 आता पाहत आहेत, 0 लाईक.
कमेंट करा सर्वांनी मित्रांनो, फणाफण फणाफण कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो आणि आपला परिचय द्या भावांनो. नुसते लाईक करा आणि कमेंट करा ना भावांनो, तुम्हाला काय होतं? आपल्या भावांनी कमेंट केली ना तर मला लय चांगलं वाटतं. कोण आलं कोण नाही इथं. सणासण कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, खटकन बटन दाबा भाऊ लाईकचं. आता मला पुढं पुढे घेऊन चला आणि मांग मांग चालता राव, तुमच्या बरोबर का नाही येऊ देत मित्रांनो मला. <coughs> सॉरी मित्र,
2 आता पाहत आहेत, 0 लाईक.
लाईक करा भावांनो, असं नका करू. आणि कमेंट जरूर करा बरं का. आणि चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
2 आता पाहत आहेत, 1 लाईक.
वा, कमेंट करा ना भाऊ, मग तशी दनादन दनादन कमेंट करा.
1 आता पाहत आहेत, 1 लाईक.
कमेंट करा कोण आलेला आहे इथं.
3 आता पाहत आहेत, 1 लाईक.
सणासण कमेंट करा भावांनो, असं काय करतात. आणि लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. कोण आहे कोण नाही मला पण कळेल ना, कोण मित्र आला कोण नाही आपले. <laughs> माफ करा. तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा दोस्त है.
कॅमेरा 3 आता पाहत आहेत, 1 लाईक. 3 थेट.
Chat. Swapnil physio. Hello button. सूचीमध्ये आहे.
Hello Swapnil सर, नमस्कार.
दोन आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा दादा.
हर्षद तत्वे चॅट पर्याय. पर्याय. थेट. 3 4 आता पाहत आहेत. एक लाईक.
सर्वांनी कमेंट करा सण.
3 आता पाहत आहेत. एक लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पूर्ण टॉक बॅकची भाषा हिंदी करावं लागेल गड्या, मग पूर्ण ऑटो TTS ते वापरावं लागेल.
कॅमेरा. 3 आता पाहत आहेत. एक लाईक.
<laughs>
4 थेट. स्वप्नील फिजिओ. तुझे किती आहेत सबस्क्राईबर बटन सूचीमध्ये आहे.
माझे दादा 491, 491 पर्यंत आलो मी.
तीन आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दादा तुम्ही कोण्या ग्रुपला दिसतच नाही आपल्या ब्लाइंड फीड मधल्या. <laughs> खरं दादा, तुम्ही वेळात वेळ काढून आले त्याबद्दल खूप खूप अभिनंदन तुमचं आणि स्वागत आहे. लाईव्ह कशी असती दादा आपली, मला सांगा ना, जेणेकरून मला आणखीन माझ्या मनामध्ये उत्साह वाढेल आणि कॉन्फिडन्स वाढेल. मी एखादी व्यासपीठावर पण कधी बोललेलं नाही दादा एवढं. व्यासपीठावर कधी उभं राहिलं ना तर मला भीती वाटायची, सतत भीती भीती भीती. कधी कधी माझे गाण्याचे कडवे पण चुकायचे, असं व्हायचं.
चॅट पर्याय. स्वप्नील फिजिओ. तुझे किती आहेत सब निर्माण कर. चॅट पर्याय. स्वप्नील फिजिओ. तुझे किती आहेत? स्वप्नील फिजिओ. तुझे किती आहेत सब स्वप्नील फिजिओ. टेक्नॉलॉजीच्या ग्रुपला आहे ना बटन.
अरे दादा, हो का?
सक्रिय करण्यासाठी Double tap.
Me all technology blind मध्ये नाहीये.
चॅट पर्याय. स्वप्नील फिजिओ. टेक्नॉलॉजीच्या ग्रुपला आहे ना बटन सूचीमध्ये आहे.
आणि मी काय दादा टेक्नॉलॉजी संबंधित काही <coughs> व्हिडिओ बनवत नाही खरं म्हणलं तर.
दोन आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गाण्याचे असते, गावातले असते, एखादे काही कार्यक्रम असतो तो. कारण की बरेचसे लोक आपले टेक्नॉलॉजी फील्डमध्ये आलेले आहे. त्यांचं ऐकणं मला खूप छान वाटतंय. आपण बनवाय काय, त्यांनी बनवलं काय. मला खूप प्रत्येकाची टेक्नॉलॉजीची group tech assistant for blind मला जास्त आवडलो आणि तो ऑल टेक्नॉलॉजी ब्लाइंड हा पण यूट्यूब चॅनल लय भारी आहे तिथं व्हिडिओ. आणि तो याचा टेक्निकल ब्लाइंड सपोर्ट तो पण छान यूट्यूब चॅनल आहे बरं का.
Swapnil physio. Blind tech Hindi आणि ब्लाइंड हेल्प विजन या ग्रुपवर हाय बटन.
ओके ओके दादा.
चॅट पर्याय. बटन सूचीमध्ये नाही.
तर असा प्रॉब्लेम येतो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या मराठी टॉकबॅक नाही ना, मला मुलं लय चिडवायचे बाबा येवलेवाडीमध्ये. डिव्हाइस अनलॉक करा. मला काय नाही ते मराठी आवडतं राव दादा. <laughs> हिंदी इंग्रजी पण आवडते मला, समजते त्याच्यातलं, पण मला मराठीच जास्त आवडते.
निर्माण कर. Chat Swapnil physio blind tech Hindi आणि ब्लाइंड हेल्प विजन या ग्रुपवर हाय बटन. सूचीमध्ये चॅट पर्याय.
ओके ओके दादा. तुमचं चॅनल आहे का दादा एखादं?
समा थेट 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
कोण कोण आलेलं आहे दुसरं लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वप्नील दादा आलेले आहे आपले मित्र. काळजाचं. अरे बापरे, वार आलं ना. दन्न दिसे कॅमेरा पडल खाल्ली की सेल्फी स्टिक.
1 कॅमेरा 1 7 मिनिट थेट स पर chat Swapnil physio blind tech Hindi आणि blind help vision. Swapnil physio focalizer वापरतो का बटन.
ओकलायझरनी गुगल TTS व्हॉइस वापरतोय दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग ते ओकलायझर ना तोत्र तोत्र बोलतोय बरं का दादा. डबल टॅप ते ॲक्टिवेट. <laughs> मला एनव्हीडीची जास्त भाषा समजू राहिली आता, कारण की काय तो रोबोटिक साऊंड आहे ना एनव्हीडीचा. मुलं म्हणतात लांबून आपल्याला काही कळत नाही, जवळून कळतं, पण मला लांबून पण कळतं एनव्हीडीचा लँग्वेज, त्याचा फोकस सगळा कळतो मला. एवढं जॉर्जचं कळत नाही, कॉलम लेफ्ट पेरेन्सेस असं म्हणतं ते, पण एनव्हीडीए मला सगळ्यात जास्त सोपं वाटतंय खरं म्हटलं तर. मी लॅपटॉपवर एनव्हीडीएच ओपन ठेवतो, एकदम भारी सॉफ्टवेअर आपलं व्हॉइस ते.
चॅट पर स्वप्नील फिजिओ फोकालायझर वापरतो का? चॅट निर पर स थेट 8 0 आता पाहत आहेत 2 लाईक. 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
सगळ्यात जबरदस्त आहे म्हणजे एनव्हीडीए. मला लयच आवडतो एनव्हीडीएचा व्हॉइस. डबल टॅप तो ॲक्टिवेट. ओकोलायझरपेक्षा, जॉजपेक्षा सर्वात बेस्ट मला आवडतो एनव्हीडीए.
थेट पर्याय चॅट स्वप्नील फिजिओ सध्या तू काय करत आहेस बटन सूचीमध्ये आहे 7 आयटम.
दादा काही नाही सध्या आता काय झालं आपला कॉम्प्युटर कोर्स सेवलेवाडीमध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वेळ भेटला काही ना काहीतरी करायचं. यूट्यूबवरती जास्त आता बघतो, आता यूट्यूबवरती हे करून प्रयत्न करून. ग्रॅज्युएशन झालेलं पण एक दोन विषय बाकी आपले. मला जास्त इंटरेस्ट आहे दादा, आपण लागत नाही की नाही. आपण कधी कधी रायटरचा असा प्रॉब्लेम असतो, पैसे द्यावे लागते 2-2 3-3 लाख रुपये. मग एवढं कशाला बाबा, मग आपली तेवढी परिस्थितीच नाही ना. त्यामुळं आपण यूट्यूबवर प्रयत्न करून पाहायचा, कुठं ना कुठंतरी दुस्सा मारून पाहायचा, जिथं जमलं तिथं.
चॅट पर स्वप्नील फिजिओ सध्या तू काय कर चॅट पर्याय सब थेट 9 0 आता पाहत आहेत 2 लाईक 9 थेट स पर्याय निर चॅट स्वप्नील फिजिओ सध्या तू काय करत चॅट पर निर पर्याय निर चॅट स्वप्नील फिजिओ सबस्क्राईब वर चांगले कमावले आहेस बटन सूचीमध्ये आहे 8 आयटम.
<coughs> ओके ओके खरं आहे दादा. <chuckles> ते 2021 पासून मी स्टार्ट केलं, पण मला त्याच्यातलं ढ का क माहीत नव्हतं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पण मी विचारायचो, मग मी डायरेक्ट काय करायचो, टायटल न लिहिता व्हिडिओ अपलोड करायचं, सिंगिंग गाणं गाणं गायचो, पण ते कमेंट ऑफ होऊन जायचे. मग कार्तिक झाले, प्रमोद झाले, असे मुलं सांगायचे की दादा तुझं कमेंट ऑफ आहे, not mute for kids असं पब्लिक करायचं म्हणे त्या व्हिडिओला, टायटल लिहायचं हॅशटॅग देऊन. मी जास्त काय हॅशटॅग देतच नाही. <chuckles> 491 पर्यंत आलो मी. <coughs> आणि दादा आपलं कसं असतं, जिकडं जमलं तिकडं, नाहीतर राम राम असं असतं आपलं.
चॅट पर स्वप्नील फिजिओ सबस्क्राईब वर चांगले कमावले आहेस बटन सूचीमध्ये चॅट पर्याय सम थेट 10 मी 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
हो दादा. स्वप्नील दादा, महाराष्ट्र ब्लाइंड सर्कलला आहे का तुम्ही?
0 आता पाहत आहेत 2 लाईक.
Maharashtra blind circle.
थेट स पर्याय चॅट स्वप्नील फिजिओ सबस्क्राईब वर चांगले कमावले आहेस बटन चॅट पर निर पर्याय समाप्त थेट 11 मिनिटे 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
<chuckles> ब्लाइंड मधून पहिला
1 आता पाहत आहेत 2 लाईक.
ब्लाइंड मधले पहिलेच व्यक्ती आहे स्वप्नील दादा आपल्याशी बोलतात खरंच. आज कोणी ब्लाइंड फील्ड मधले एवढं मुलं बोलले नसेल. खरं स्वप्नील दादाले मन मोकळे आहे त्यांचं खरं म्हटलं तर.
थेट समाप्त पर्याय चॅट स्वप्नील फिजिओ चांगलं कॉन्फिडन्स आहे बटन सूचीमध्ये आहे 9 आयटम.
ओके दादा. आपल्याला दादा काहीतरी असा विषय बोलायचा आहे, जॉईंट लाईव्ह घ्यायची, तुम्ही येणार का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपल्याकडे तुमचा मोबाईल नंबर पण नाही. असं काहीतरी विषय सुचवायचा आहे मला, म्हणजे विषय शोधायचा आहे, त्याच्यावर आपण काहीतरी बोलू. शिक्षक दिनला आपण पण कार्यक्रम आयोजित करू शकतो खरं म्हटलं दादा. पण मला ते Google Meet हे नाही केलं जात, तयार केल्या जात नाही. तुम्ही Google Meet तयार केलं ना, मग आपण मी YouTubeवरती घेतोच मग तिथून. Google Meetवर पण चालतं आणि YouTubeवर पण चालतो कोणता कार्यक्रम असेल ते एखादा.
आपण अशा व्यक्तीला बोलू जे चांगलं चांगलं मार्गदर्शन करेल, जसं तुम्ही असेल, आमचे मदारे सर असतील, आमचे गजानन दादा आणि बरेच लोक असते आपले, जितेंद्र सर.
चॅट पर स्वप्नील फिजिओ चांगलं कॉन्फिडन्स आहे. चॅट पर्याय सब थेट 12 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी लाईक करा. दुसरं कोण आलेलं आहे? हो दादा, मला ते बॅकग्राऊंडमध्ये म्युझिक कसं लावायचं ते सांगा ना फक्त. बेल आयकॉन प्रेस करे कोणाचा तरी एखादा वॉइस, त्याच्यामध्ये म्युझिक असं लावायचं आपल्याला. ॲक्टिव्ह पॅड वाजलं पाहिजे त्याच्यामध्ये.
13 थेट पर स्वप्नील फिजिओ चांगलं चॅट पर्याय समा थेट ते 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
असा प्रॉब्लेम आहे. असं बोंबलू द्या त्याला. टडडड, टडडड. फूलों का तार का सबका कहना है, 1000 में मेरी बहना है, सारी उम्र मेरे संग रहना है.
एक आता पाहत आहेत 2 लाईक.
फूलों का तारों का सबका कहना है.
थेट पर स्वप्नील फिजिओ लवकरच बोलूया आपण बटन सूचीमध्ये आहे 10 आयटम.
हो दादा. एक हजार में मेरी बहना है, सारी उम्र मेरे संग रहना है.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ला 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 ला. सबसे प्यारी आंखें तो हो गई तो दूर. ला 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 ला. एक हजारों में मेरी बहना.
20% पेक्षा कमी बॅटरी शिल्लक.
<laughs> बॅटरी वाजली.
समजले.
सारी
स्वप्नील फिजिओ लवकरच चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> मेरे संग रहना है.
सक्रिय करण्यास निर्म पर्याय सब थेट एक आता पाहत आहेत 2 लाईक.
कमेंट करा गाणं कसं वाटलं तुम्हाला.
2 आता पाहत आहेत 2 लाईक.
<laughs> थोडं टाइमपास म्हणलो बरं कमी गाणं आहे. जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा. न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा.
तुम देना साथ मेरा ओ हमनवा. कसं वाटतंय गाणं? <laughs> कमेंट करा सर असं.
कॅमेरा दोन आता पाहत आहेत दोन लाईक पंध थेट स पर चॅट स्वप्नील फिजिओ लवकरच बोलूया आपण बटण सूचीमध्ये आहे 10 आयटम.
<laughs> सण सण कमेंट करा मित्रांनो.
सक्रिय चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
ला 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 ला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम देना साथ मेरा ओ हमनवा.
स्वप्नील फिजिओ लवकरच बोल. स्वप्नील फिजिओ कोणत्या तरी विषयावरती कंटेंट देखील टाकतो बटण.
ओके ओके दादा.
चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी कोण मग लाईव्ह स्ट्रीम करेल मग. फक्त आपल्याला टाइम ठरवा लागेल, शिक्षक दिनाला घेता का कधी काय बघू आता मग. आपल्याला असं नाही करायचं, YouTubeवर कार्यक्रम ठेवायचे ना, कोणाचे पैसे वगैरे पण नाही घ्यायचे आपल्याला, एक रुपया नाही घ्यायचा. आपण ब्लाइंडसाठी करतो, लोक आपल्यासाठी प्रेमाने येतात, आपल्याकडे वळतात. म्हणजे जास्त मोठं YouTubeवर छोटाच आहे, आपण छोटाच राहणार आहे आणि सर्व मित्रात मिसळून राहणार आहे. जास्त कधी फॉलोवर झाले तर सर्वांमध्ये मी मिसळून राहणार आहे, मिळून मिसळून. असं माझ्यामध्ये ॲटिट्यूड कधीच दाखवणार नाही दादा, खरं म्हटलं तर. आणि तुम्ही पण एकदम मनमोकळ्यापणाचे माणूस आपल्याला भेटले, एक शांत स्वभाव. मी राखी पौर्णिमाच्या वेळेस तुम्ही विचारले, तुम्ही कुठून, तू कुठून बोलतो म्हणून, पण ते मला तरी पण वाटलं नाही म्हणलं हा माणूस ब्लाइंड असेल म्हणून. एकदम नॉर्मल सारखंच हो, वाटलं मला, म्हणून म्हटलं दादा मी ब्लाइंड आहे म्हणून. कधी कधी नवीन नवीन माणूस एकदम नॉर्मल सारखं असतो बरं का खरं, मला नॉर्मल सारखं जाणीव होतं खरं म्हटलं. आपले काही काही ब्लाइंड तेव्हाच ओळखू येते, पण तुमच्यासारखं माणूस कसंच ओळखू आलं नाही मला. <laughs> मी कसंच ओळखू शकलो नाही पहिल्यांदा. मग तुम्ही सांगितलं मी असा असा ब्लाइंड आहे म्हणून, मी पण <laughs> मला खूप आनंद झाला. मग म्हणलं मिळाला माणूस ब्लाइंड कसा होऊ शकतो, नंतर विचार आला. <laughs>
निर्माणकर्ता स्वप्नील फिजिओ कोणत्या तरी विषयावरती कंटेंट देखील टाक.
हो, हो.
चॅट पर्याय समाप्त थेट 18 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
<coughs>
0 आता पाहत आहेत 3 लाईक. 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
कमेंट करा सर्वांनी. एकदम भारी वाटतंय आपल्याशी बोलून लाईव्हमध्ये पण. रोज लाईव्ह का घेतोय? कोणी कोणतरी ओळखीचा माणूस भेटतोय, त्याच्याशी ओळख होते, चांगल्या प्रकारे आपला कॉन्फिडन्स पण वाढतोय.
0 आता पाहत आहेत 3 लाईक. 1 थेट पर निर चॅट स्वप्नील फिजिओ कोणत्या तरी विष चॅट पर निर पर सम थेट मायक्रो फीड कॅमे 0 आता पाहत आहेत 3 लाईक.
मागे पुढे लाईव्ह असते बरं का आपली कर म्हटलं तर.
1 आता पाहत आहेत 3 लाईक.
करा कमेंट करा सर्वांनी. डोळस लोक जास्त सबस्क्रायबर आहे आपले. ब्लाइंडमध्ये असेल म्हणा 10-15 अंदाजी.
0 आता पाहत आहेत 3 लाईक. 20 थेट स पर नि चॅट स्वप्नील फिजिओ कोणत्या तरी विषयावरती कंटेंट देखील टाकतो बटण सूचीमध्ये आहे 11 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर निर्माण पर्याय सम थेट 20 मिनिट 0 आता पाहत आहेत 3 लाईक.
मित्रांनो, थोडं बॅटरीचा रामराम वाजायला आलं. भेटू आपण 6 किंवा 7ला. उशीर लागेल म्हणा, मागं पुढे होईलच, पण काळजी करू नका, मी येईलच. नाही आलो ना तर समजून चला की आज लाईव्ह नाही म्हणून.
कॅमेरा 0 आता 20 थेट समाप्त. ठीक आहे. रद्द करा. ठीक. यूट्यूब.